जायकवाडी धरणाचे सायंकाळ चार वाजेचे अपडेट आलेले आहेत. धरणात किती आवक येत आहे तसेच धरणाची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक असाल. त्याआधी मंडळी, आम्ही आपल्यापर्यंत जायकवाडी धरणाचे अचूक आणि फास्ट अपडेट आणतो. ते अपडेट मिळवण्यासाठी आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. नाशिक आणि नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला आहे, यामुळे जायकवाडी धरणात येणारी आवक थोडीशी कमी झाली आहे. आज सायंकाळी चार वाजता आलेल्या अपडेटनुसार आपल्या जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा शहात्तर पूर्णांक चौऱ्याऐंशी टी एम सी इतका झाला आहे. तर जिवंत पाणीसाठ्याबद्दल सांगायचे झाल्यास तो पन्नास पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. ताज्या अपडेटनुसार धरणात सदुसष्ट हजार दोनशे चाळीस क्युसेकने आवक येत आहे. जायकवाडी धरण सहासष्ट पूर्णांक चोवीस टक्के भरलं आहे.